माझी प्रॉपर्टी थांबवणाऱ्याला मी सोडणार नाही. हे बघा, बस अडलेली आहे. यांना कोणी अधिकार दिला माझ्या प्रॉपर्टीमध्ये नुकसान करण्याचा, गॅस कटर नाही करण्याचा? हे सगळं लाईव्ह आहे मित्रांनो. एक लक्षात घ्या, आपल्याला शिवसेना कोणाची काय देणं घेणं नाही. दोन्ही शिवसेना आपल्या विरोधात आहेत. दोन्ही शिवसेनेचे आमदार, खासदार किंवा कोणी असतील ते दलित वर्गाच्या, आंबेडकरी वर्गाच्या विरोधात आहेत. हे बघा, दिवसा डोळ्या Mumbai सारख्या ठिकाणी हे बघा, हे गॅस कटरने इलिगल पद्धतीने एकोणीस मेला डिमोलिशन इलिगल पद्धतीने केलेलं आहे आणि त्याची केस कोर्टात चालू आहे. आता अकरा तारखेला कोर्ट यांची यांच्या विरोधात निकाल देणार आहे आणि त्यांना भीती पडलेली आहे की आपल्या विरोधात निकाल दिला तर आपल्याला अटक होईल, नोकऱ्या जातील. जवळपास BMC चे तीस पंचवीस अधिकारी आणि पोलीस ज्यांच्या विरोधात आम्ही केस केलेली आहे त्यांच्या नोकऱ्या जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने हे आज अचानक आम्ही इथे नसताना या पद्धतीने, अशा पद्धतीने डंपर आणि हे घेऊन पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने हे करत आहेत. हे बघा, यांना पोलिसांना आम्ही शंभर नंबर फोन करून कळवतो, पोलिसांना अटक करत नाही, यांना ग्रीन सिग्नल देतात, तुम्ही पाहिजे ते करा आणि टाइमपास करा. आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवतात आणि इकडे यांना उचलायला लावतात. याचा अर्थ पोलीस पण या केसमध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि पोलिसच चोरांना मदत करतात, कारण पोलीस स्वतः या केसमध्ये आरोपी आहेत. या केसमध्ये आमदार खासदार पण आरोपी होऊ शकतात, कारण त्यांच्या सांगण्यावर हे सगळं झालं असो असा आमचा अंदाज आहे. काय नाव आपलं?
विशेष काय आलं?
हा, नाव काय आपलं? कृपया आपलं नाव सांगा कृपया.
काय सांगा तर खरं मला.
सरकारी अधिकारी नाव विचारलं सांगितलं पाहिजे. Batch number one one two two five five.
कारण कारण सांगा मला, मग नाव सांगतो.
इथे चोऱ्या करतात हे BMC वाले, त्यांना रेड हँड पकडलेले, हालता येणार नाही.
असं आहे का?
हा, चोऱ्या करताना रेड हँड पकडले, पोलीस येईपर्यंत हालता येणार नाही.
ते असं काहीतरी आमची गाडी तर जाऊ द्या तुम्ही.
नाही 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 तुम्ही जबाबदारी घेणार काही पळून गेले तर? तुम्ही जबाबदारी घेणार, लिखित स्वरूपात द्या, लिखित स्वरूपात द्या, लिखित स्वरूपात द्या.
अरे पण आमची गाडी इकडे, आमची गाडी
नाव काय तुमचं? तुम्ही चोरांना मदत करणार का? चोरांना मदत करणार का तुम्ही?
चोरांना मदत करायचं ना, आमचं टाइम टेबल असतं.
ते मला सांगू नका. चोरांना मदत करणार का तुम्ही?
हे तू गाडी पुढे घे. ही गाडी तुमची आहे का?
चोरांना मदत करणार का?
ही गाडी तुम ही गाडी तुमची आहे का?
चोरांना मदत करणार का तुम्ही? ते मला सांगू नका. चोरांना मदत करणार का?
पण ही गाडी तुमची आहे का?
चोरांना मदत करणार. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
गाडी तुमची आहे का?
नाव काय तुमचं?
गाडी तुमची आहे का? तुम्ही गाडी काढा, आम्हाला जाऊ द्या.
नाव काय तुमचं? तुम्ही शंभर नंबरला फोन करून पहिल्या डंपरला अरेस्ट करायला सांगा, त्यांच्यामुळे आलेले आहे.
हो, पण ही गाडी कुणाची आहे?
हे बघा, हेच ते अधिकारी जे चोऱ्या करताना रेड हँड पकडलेले आहेत. कुठे रे तुझे तुझे पाच पन्नास आलेले ते कर्मचारी कुठे जे गॅस कटर कट करत होते, कुठे गेले ते? पळून पळून का गेले?
माझी नाही का?
कोणा?